स्टार प्रवाहवरील muramba या मालिकेत आरतीच्या जाण्यानंतर तिची लेक अर्थाला रमा आणि अक्षय सांभाळतायत, तर आरतीचं जाणं नवरा अभिषेकला मात्र पचवता येत नाहीये. rama akshay अर्थाचा अगदी मुलीसारखा सांभाळ करतायत. तर आता दारूच्या नशेत अभिषेकने चिमुकल्या अर्थाला दारू पाजण्याचा प्रयत्न केलाय. अभिषेकच्या या वागण्यामुळे रमा अक्षयने त्याला घराबाहेर काढलंय.
अर्था, तुझी आई गेली, माझी बायको गेली, टेन्शन दोघांना आहे. चल, दोघं थोडी थोडी घेऊ.
अभिदादा.
माझ्यावर हात उचलायची हिंमत कशी झाली तुझी? मला माझं बाळ दे.
नाही रे.
बाळाला दे माझ्याकडे. चालतोय घरात. तुला बाप म्हणून घ्यायच्या लायकीचं नाहीये. स्वतःला सावरत नाहीस तोवर अर्थाजवळ आणि या घरात यायची काही गरज नाहीये. नाही.
अभिषेकच्या बाबतीत rama akshay उचलणार कठोर पावलं असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. मालिकेचा हा भाग येत्या अठ्ठावीस जूनला दुपारी दीड वाजता आपल्याला स्टार प्रवाहावर पाहता येणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.